बारामतीमध्ये सोहेल शेख यांना जे चिन्ह मिळाले त्यावरती सुप्रिया सुळे यांनी आक्षेप घेतलेला आहे. सोहेल शेख यांना तुतारी हे चिन्ह मिळाल्याचं कळतंय, तर सुप्रिया सुळे यांना तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं आहे. सोहेल शेख यांना जे चिन्ह मिळालंय त्याला इंग्रजीमध्ये खरं तर ट्रम्पेट असं म्हटलं जातं, मात्र त्याच्या खाली तुतारी असं लिहिलेलं आहे. याविषयी बोलूया, ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, काय आताची अपडेट मिळतेय? सुप्रिया सुळे यांनी या चिन्हावरती आक्षेप घेतलेला आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं आहे. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार सोहेल शाह युनुस शाह शेख याला ट्रम्पेट, ज्याला मराठीत त्या चिन्हावर जर आपण पाहिलं तर तुतारी असा शब्दप्रयोग करण्यात आलेला आहे, ते चिन्ह मिळालं आणि यालाच हरकत घेण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
अर्थात ही हरकत घेण्यात आलेली आहे, मात्र यावर पुढे काय घडतंय पाहावं लागेल. मात्र तूर्त तरी जे नामसाधर्म्य चिन्हाच्या नावांमधलं आहे ते पाहायला मिळतं आणि त्यामुळे जो आक्षेप सुप्रिया सुळेंकडून घेतला गेलेला आहे, ज्यामध्ये प्रमुख त्यांचे जे निवडणूक प्रतिनिधी आहेत लक्ष्मीकांत खाबिया यांनी असं म्हटलंय की जी बैठक झालेली आहे, अर्थात निवडणूक आयोगानं वेगवेगळ्या पक्षचिन्हांचं जे वाटप केलं गेलं तेव्हा एक बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीमध्ये जे चिन्ह वाटप केलेलं आहे, ज्याला खरं तर ट्रम्पेट असं म्हटलं जातं, पण त्या चिन्हाच्या वर जो मराठीत शब्द प्रयोग केलाय त्यावर तुतारी असं लिहिलेलं आहे, त्याला हरकत घेण्यात आलेली आहे.
हा हम्म
पाहावं लागेल की नेमकं पुढे काय घडतंय, निवडणूक आयोगाकडून काय सांगितलं जात आहे.
अगदी धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या अपडेटसाठी.